सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
निवारा, शिक्षण, अन्न व आरोग्यासाठी दुर्गमुरगावा समाजाच्या पाठीशी उभी शिवछाया सेवाभावी संस्था, दरीबडची. इतरांनीही तातडीने मदतीचे आवाहन. दुर्गमुरगावा समाजातील कुटुंबांची अत्यंत हालाखीची परिस्थिती लक्षात घेऊन शिवछाया सेवाभावी संस्था, दरीबडची यांच्या वतीने सर्वांगीण मदतीचा पुढाकार घेण्यात आला आहे. संस्थेचे सचिव अजित सनदी यांनी प्रत्यक्ष दुर्गमुरगावा समाजाच्या वस्तीला भेट देत कुटुंबांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या सविस्तरपणे जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान अनेक कुटुंबांकडे राहण्यासाठी सुरक्षित निवारा नसल्याचे, लहान मुलांचे शिक्षण पूर्णतः दुर्लक्षित राहिल्याचे, अन्न व कपड्यांची तीव्र कमतरता तसेच आरोग्यसेवेचा अभाव असल्याचे वास्तव समोर आले. विशेषतः थंडीच्या दिवसांत लहान मुले आजारपणाच्या धोक्यात असल्याचे विदारक चित्र दिसून आले. या गंभीर परिस्थितीची दखल घेत अजित सनदी यांनी दुर्गमुरगावा समाजाच्या समस्या टप्प्याटप्प्याने सोडविण्याचा ठोस निर्णय घेतला आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात समाजातील लहान मुलांना हिवाळ्यासाठी स्वेटर व उबदार कपडे देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संस्थेच्या वतीने पुढील टप्प्यात राहण्यासाठी सुरक्षित निवारा उपलब्ध करून देणे, मुलांना दर्जेदार शिक्षणाच्या प्रवाहात आणणे, कपडे व अन्नधान्याची नियमित मदत, प्राथमिक दवाखाना व आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे असा सर्वांगीण मदत आराखडा तयार करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी संस्थेचे एच आर विशाल माने हे समन्वयक म्हणून काम पाहत असून मदत कार्याचे नियोजन, गरजांची नोंद, देणगीदारांशी संपर्क तसेच मदत साहित्याचे योग्य वितरण त्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. दरम्यान समाजातील दानशूर व्यक्ती, संस्था व नागरिकांनी संस्थेच्या थेट बँक खात्यात किमान पन्नास रुपयांपासून पुढे देणगी स्वरूपात मदत करावी, असे आवाहन शिवछाया सेवाभावी संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. अल्प स्वरूपाची मदत ही एकत्रित झाल्यास अनेक कुटुंबांचे व मुलांचे जीवन बदलू शकते, असा विश्वास संस्थेने व्यक्त केला आहे. शिवछाया सेवाभावी संस्थेच्या या संवेदनशील उपक्रमामुळे दुर्गमुरगावा समाजातील कुटुंबांच्या जीवनात आशेचा नवा किरण निर्माण झाला असून समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे. देणगीसाठी बँक तपशील: बँक बँक ऑफ इंडिया, खातेदाराचे नाव शिवछाया सेवाभावी संस्था, दरीबडची, खाते क्रमांक पंधरा एकवीस दोन शून्य एक एक शून्य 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 सहा आठ, F S C code B K I D zero zero one five two one, M I C R code four one six zero one three four zero one, U P I I D Sanadi dot Ajit one at Y B L.
Janshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.